छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवराय! जय मराठा!
लाख मराठा!
लक्ष्मण हाकेला अटक manojjarange Patil तुम आगे बढ़ो,
झालीच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं.
तर आत्ताच कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने कोपरगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तर याविषयी अधिक काही मराठा बांधव आहेत आपल्यासोबत, तर आपण त्यांच्याशी काही बातचीत करू. काय सांगाल दादा याबद्दल?
आता आम्ही निवेदन याच्याकरता देण्याकरता आलो होतो. तो लक्ष्मण हाके जसं आम्हाला आरक्षण भेटलं तसं त्याच्या पोटात काय ते पोटसूळ उठलं तर त्या हरामखोर बरं तो बोलतोच बोलतो ना, तो समाजांच्या आमच्या आया बहिणींचे सुद्धा त्यांनी आत्ता मध्यंतरी वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यावर माझं तर मत आहे चित्रा वाघ आणि रुपालीताई चाकणकर यांनी ॲक्शन घेतली पाहिजे. त्या महिला आयोगच्या अध्यक्ष आहे चित्रा वाघ, तुम्ही महिला प्रदेशाध्यक्ष आहे, तुम्ही त्या हरामखोरावर आहे ना तो लक्ष्मण हाकेवर कारवाई केलीच पाहिजे. हा, त्याच्यावर आहे ना गुन्हा दाखल करावा त्यांनी. नाही नाही तर तुम्ही तर लय बाकीचं पळताना घेऊन माझं तुम्हाला काय अडचण आहे? तो लक्ष्मण हाके बोलला तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करा. जर तुम्हाला कारवाई नसेल करता येत तर तो जर रस्त्यावर भेटला का त्याला ठोकलाच त्या हरामखोराला. आणि ते एक अजून एक येवल्याची हा, त्यांना पण लय पोटसूळ उठलेलं आहे.
छगन मामा,
आम्हाला आरक्षण भेटलं ते कोर्टात चालले हायकोर्टात, तुम्ही कुठे बी जा, कुठे बी झक मारा. मी तर म्हणतो याला मंत्रिमंडळातून ना काढून टाकलं पाहिजे. हे असे मंत्रिमंडळ ठेवण्याच्या लायकीचे, हे महाराष्ट्र पेटवले गेले. बरं आम्हाला भेटलं ना सगळे शांत आहे, हेच 2-3 जण, एक ते भुजबळ, एक तो लक्ष्मण हाके आणि अजून एक तो वाघमारे. हा, ते तो एक हरामखोर, तो तर कुठे भेटतो भेटन तो लपलेला आहे घरामध्ये. ते बोलून गेलं ते तर लपेल आहे आता घरात. तो जर दिसन ना तुझ्या आईला तुझ्या पण कानफड जोडण्यात येतील.
शिरूर या ठिकाणी त्यांच्याकडनं काही सभेमध्ये वक्तव्य करण्यात आलं त्याबद्दल.
हा, केलं त्यांनी ते वक्तव्य, त्यांनी आमच्या समाजाविषयी बोलला ना तो.
त्यांनी सांगितलं की मराठा समाजातील 11 मुली, मी ओबीसी समाजातील 11 मुलं देतो, तुम्ही मराठा समाजातील 11 मुलीचे लग्न लावून द्या.
हा.
परंतु एक सामाजिक व्यवस्था आपण जर बघितली, मग केवळ मराठा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधील प्रत्येक जाती धर्मामध्ये सख्खा मामा सुद्धा आपली मुलगी जर भाच्याची आर्थिक परिस्थिती वाईट असेल तर मुलगी देत नाही, नातेवाईक सुद्धा मुलगी देत नाही. हजारो मराठा तरुण असे लग्नापासून वंचित पडलेले आहे. आणि मग हा जर या भाषेत बोलत असेल तर हा निश्चितपणानं हा एक कुठला तरी एक राजकीय अजेंडा घेऊन आलेला आहे की या पुरोगामी महाराष्ट्राची एक सामाजिक वीण उसवली पाहिजे असं त्याला वाटतं. तरी सरकारने याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि माझा एक महिला आयोगाला विनंती आहे की त्यांनी स्वतः सुमोटो दाखल करून घ्यावा जर कोणी तक्रार देत नसेल तर, आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे महिला आयोगाने सुद्धा, की जेणेकरून भविष्यामध्ये असं बेताल वक्तव्य करून कोणी महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करणार नाही.
सकल मराठा समाजाचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बाबतीत सुद्धा लक्ष्मण हाकेनं बेताल वक्तव्य केलेले आहे. आणि मराठा समाजाबद्दल बी असे बेताल वक्तव्य करणारे या लोकांना कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, यांना अटक झाली पाहिजे.
जेणेकरून हा मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करू राहिला, आमच्या मराठा समाजाच्या भावना दुखू राहिल्या आणि याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन सकल मराठा समाज कोपरगाव शहर आणि ग्रामीणच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ते अधिकारी निवेदन घेऊन त्याच्यावर कडक बंद कारवाई होणार म्हणजे होणार.
सकल मराठा समाजातर्फे या अलिबाबावर आणि या नवण्यावर, या जर वडापाववर जर गुन्हा दाखल नाही झाला, 17 तारखेला महात्मा गांधी चौकामध्ये कोपरगाव येथे आत्मक्लेश आंदोलन करण्यात येणार आहे. याची सर्व सकल मराठा समाज नोंद घ्यावी आणि सरकारने याची नोंद घ्यावी. याच्यानंतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल.
दिनांक 12/9/2025 रोजी शिरूर येथे त्या ठिकाणी OBC समाजाची सभा होती. हा स्वयंभू समाजसेवक स्वतःला समजतो, मी OBCचा नेता आहे असा समजतो. आणि त्या सभेमध्ये त्या ठिकाणी 11 आमच्याकडं मुलं आहे आणि तुम्ही आमच्याबरोबर OBCत आला आहात मराठा समाज, तुमच्या 11 मुली आम्हाला द्या आणि विवाह करा, अशा प्रकारचं वादग्रस्त त्या ठिकाणी वक्तव्य केलं. त्याचा निषेध म्हणून आम्ही त्या ठिकाणी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. भारतीय न्याय संहिता कलम 351(1) आणि 356/2 आणि 195 प्रमाणे त्या ठिकाणी गुन्हा आम्ही त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. तो 0 FIR होणार आहे, ती जाईल तिकडे FIR. परंतु खरं जर बघायला गेलं तर एक सुज्ञ नागरिक म्हणून मला असं वाटतं का OBCमध्ये ऑलरेडी 350 जाती आहेत आणि आम्हाला काय कोणाच्या लेकीबाळीवर त्या ठिकाणी बोलायचं नाही. परंतु मग तुमच्यात रोटी बिटी व्यवहार झाला का आत्तापर्यंत? GRचं काय होईल ते होऊ द्या, SEBCचं आरक्षण काय व्हायचं ते होऊ द्या, हायकोर्ट सुप्रीम कोर्ट काय चालायचं आहे ते होऊ द्या, परंतु दुर्दैवाने लेकीबाळीवर कोणी येऊ नका. कारण की असं वादग्रस्त जर वक्तव्य केलं तर त्या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण होईल. तेढ निर्माण होऊन त्या ठिकाणी आपणच आत्ताच परिस्थिती बघितलेली नेपाळसारखी, उद्या या वादग्रस्त विधानामुळं कुणीच कोणाचं ऐकून घेणार नाही. त्याच्यामुळे याचं जे काही वाचाळ वक्तव्य आहे, आता जर मराठा समाजाचं जर बघितलं, मनोजदादा असतील, मराठा समाजाचे अनेक मंत्री आहेत, खासदार आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, कुणीच लेकीबाळीवर बोलत नाही. शेवटी कसं आहे, मी म्हणत असतो का सगळ्यांचं रक्त शेवटी एकच आहे आणि लाल आहे. OBCच्या जरी महिला असतील, त्या ठिकाणी मुली असतील, तर त्या पण आमच्या कोणतीतरी भगिनी आहे. या कोपरगावमध्ये सुद्धा एकोप्याने आत्तापर्यंत त्या ठिकाणी सगळा समाज एकोप्याने राहत. कुणीतरी यायचं तीनपटाने आणि काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करायचं हे अशोभनीय आहे. त्यामुळे सकल मराठा समाज कोपरगाव यांच्या वतीने त्याचा त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने 17 तारखेला जे शिरूर येथे लक्ष्मण हाकेने जे वक्तव्य केले आहे त्याचा निषेध करण्यासाठी सकल मराठा समाजाने या ठिकाणी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं असून त्या संदर्भात लक्ष्मण हाके याच्यावर गुन्हा दाखल करावा व त्याचप्रमाणे महिला आयोगाने सुद्धा याची दखल घ्यावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. तरी माझी सरकारला विनंती, अशा अशा नीच वृत्तीच्या माणसाला कडक शासन झालं पाहिजे अशी माझी मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते आपल्यासोबत कोपरगावमधील सकल मराठा समाज बांधव. तर यांचं एकच सांगणं आहे की जे लक्ष्मण हाकेंकडून जे काही बेताल काही वक्तव्य आहे ते करण्यात येत आहे, तर असे कुठलंही वक्तव्य जे आहे ते कुठल्याही समाजाविरोधात करण्यात नाही यावे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.